कुरुंदवाड नांदणी मार्गावर सांगलीतील RTI कार्यकर्ता संतोष कदम याच्या हत्येप्रकरणी सिद्धार्थ उर्फ बाबा चिपरीकर आणि शहारुख शेख या आणखीन दोघांवर गुन्हे दाखल झाले असून यापूर्वीच्या 3 आरोपींना 5 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. संतोष कदम याची गुरुवारी हत्या झाली होती. या प्रकरणी यापूर्वी तिघांना अटक झाली आहे. मात्र तपासात सांगलीतील आणखीन 2 नावे पुढे आले आहेत. त्यांच्यावर गुन्हे दाखल केले आहेत. तर नितेश वराळे, सूरज जाधव आणि तुषार भिसे या तिघांची न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्यात आली आहे. या खुनाची पाळीमुळे समोर येतील अशी माहिती पोलीस उपअधीक्षक समीरसिंह साळवे यांनी दिली आहे. BPNसाठी शिरोळहून उमेश माळगे.